मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांचा दूरदृष्टीपणा, अशोकनगर वासियांचा पुढील वीस वर्षांचा प्रश्न सुटला. अशोकनगर भाजी मार्केट ते विश्वासनगर गणपती मंदिरापर्यंत इंदुबाई नागरे यांच्या प्रयत्नाने सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पूर्ण. प्रभाग क्रमांक दहाच्या कार्यक्षम नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून अशोकनगर भाजी मार्केट ते गणपती मंदिर विश्वासनगर पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पूर्ण केला आहे. हा रस्ता पुढील वीस वर्षे टिकेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. पावसाळ्यामध्ये डांबरीकरणाच्या रस्त्यावरून नागरिकांच्या घरामध्ये पाणी जात होते. याची दखल श्रीमती इंदुबाई नागरे यांनी घेऊन हा रस्ता पाच फूट खाली खोदून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही अशी तरतूद केली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचा पावसाळ्यातील त्रास कमी झाला आहे. प्रभागातील नागरिकांसाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा रस्ता केला. त्याचबरोबर नागरिकांचे घर आणि रस्त्यामध्ये पेव्हर ब्लॉकची सुविधा उपलब्ध केली. त्यामुळे हा रस्ता स्मार्ट सिटी सारखा दिसत असल्याचे नागरिकांच्या भावना आहेत. प्रभागातील नागरिकांना सुसज्ज रस्ता, पेव्हर ब्लॉक दिल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या कामामुळे माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांचा दूरदृष्टीपणा नागरिकांना दिसत आहे. कोणतेही काम करताना नागरिकांना विचारून आणि नागरिकांच्या गरजेचे काम केले पाहिजे. नागरिकांना विश्वासात घेऊन काम केले तर त्याचा फायदा प्रभागाला होतो, नागरिकांची गरज पूर्ण होते. त्यामुळे प्रभागातील प्रत्येक काम हे मी नागरिकांच्या हिताचेच करते असे श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी सांगितले. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणे आवश्यक होते. अशोकनगर भाजी मार्केट ते विश्वासनगर गणपती मंदिरापर्यंतचा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता माझ्या निधीतून अतिशय चांगला झाल्याचे श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी सांगितले. या रस्त्याविषयी अधिक माहिती रवी पालवे यांनी सार्थक न्यूजला दिली आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या कार्यक्षम नगरसेविका आदरणीय श्रीमती इंदुबाई सुदाम नागरे यांच्या निधीतून आपला जो अशोकनगरचा मुख्य रस्ता आहे भाजी मार्केटकडे आणि विश्वासनगरकडे जाणार, या रस्त्याचं गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून या रस्त्याला खूप डांबराचे खड्डे होते. परंतु वेळोवेळी महापालिकेकडे पाठपुरावा करून आदरणीय इंदुबाई नागरे यांनी या रस्त्याचं काम अतिशय सुसज्ज आणि चांगल्या स्थितीत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, नाशिक शहरात ज्या स्मार्ट सिटीप्रमाणे जे रस्ते झालेत तसाच हा साजेचा रस्ता आदरणीय इंदुबाई सुदाम नागरे यांनी महापालिकेकडं पाठपुरावा करून केलेला आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचं जवळपास चार ते पाच फूट हा रस्ता खाली खोदल्यामुळे जे नागरिकांच्या घरात पाणी जायचं त्यातून नागरिकांची मोठी मुक्तता झालेली आहे. आणि त्या रस्त्याच्या बाजूला पेवर ब्लॉक जे बसवले, जी लोकांच्या मनात राज्य कर्मचारीप्रमाणे जी संकल्पना होती ती राज्य कर्मचारीची संकल्पना विक्रमांना नागरे यांच्या डोक्यात कल्पना होती ती, आणि त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे आणि त्याच्या दुतर्फा पेवर ब्लॉक बसवलेले, त्या रस्त्यामुळे पूर्ण नागरिकांनी नागरिकांचे आभार मानले. आणि या रस्त्याप्रमाणेच संपूर्ण प्रभागात असेच विविध विकास कामं असतील असे अजून चालू राहतील. येणाऱ्या महापालिकेच्या काळात जो आपला काही वचननामा असेल त्यात संपूर्ण जो परिसर आहे आपला प्रभाग क्रमांकाचा दहाचा असेल तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे सुंदर असे रस्ते व त्याच्या बाजूला दोन्ही रस्त्याच्या बाजूला दुतर्फा पेवर ब्लॉकची पण आमच्या डोक्यात संकल्पना आहे, ते पण काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं आपणास कळवतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.